नमस्कार. आरोग्यदूत बाजीरावदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून आम्ही जनसंवाद यात्रेचे आयोजन केलेले होते. तर आज आम्ही अरुण गलदर यांच्या घरी आलेलो आहोत. त्यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधी भेटलेला आहे. तर आज आपण त्यांच्याशी संवाद करूया.
एकनाथ शिंदेमुळं माझं कुटुंब एक जागेवर आलं. यांच्यासाठी मला मोफत पाच लाख बिल मुंबईला माफ झालं. त्यांचा फोन आला, तिथं डॉक्टरनी कौतुक केलं, तुम्ही तर गरीब माणसं म्हणतात, मग तुम्ही समक्ष बघा, पेशंट टणटणीत झाले एकनाथ शिंदेमुळं. बाजीराव चव्हाण हे बी चांगलं कौतुक करायला लागले गोरगरिबाचं. त्यांच्यामुळं सगळं काम व्यवस्थित व्हायला लागले, जोमाट्याने काम करायला लागले वरी गोरगरिबाचा चांगलाच फायदा व्हायला.
ताई, तुमचं काय मत आहे याबद्दल की बाजीरावदादा चव्हाण यांनी एकनाथ शिंदे यांच्या कामासंदर्भात?
याला तुमचं रडायलाच लागली.
माझं काय मत नाही, मी बरोबर चांगले कुटुंबात आले, व्यवस्थित झाले, त्यांच्यामुळे मला चांगलं झालं. मला माहित नव्हतं मी अशाच मला मी शुद्धी होत नव्हते, मुलांनी त्यांनी मुंबईला नेलं, सगळं दाखवून आले. त्यामुळे मी व्यवस्थित आहे आता.
आता काही कोणता आजार नाही, काही नाही.
आता काही कोणता आजार नाही मला, अजून मेडिकल सुरू आहे.
काळजी घ्या तुम्ही. एकनाथ शिंदे आणि बाजीरावदादा चव्हाण यांसारखे आरोग्याचे काम करणारे माणसं सदैव तुमच्या सोबत आहेत.
एकनाथ शिंदे, बाजीराव चव्हाण यांच्यामुळं माझं सुखरूप सगळं व्यवस्थित झालं.